श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भविष्य, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळोले सर मार्गदर्शन करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघा, खूप छान स्वामी अनुभव आलेला आहे त्या ताईंना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी कल्याणी सुनील कुरे. माझे मिस्टर आर टी ओ inspector आहे. त्यांची बदली नागपूर, मराठवाडा, विदर्भ अशी बाहेर लांब लांब ठिकाणी होणार होती. पण मी म्हणजे म्हणतात ना, स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, त्याप्रमाणे मी जोर्वे ग्रुपमधून तळोले सरांचा नंबर घेतला आणि त्यांना कॉल केलेला. त्यांच्याकडून सेवा घेतली. त्यांच्या सेवेने आम्हाला मुंबई पाहिजे होतं, मुंबईच भेटलेलं. तळोले सरांचं मला मार्गदर्शन लाभलं. खरंच श्रद्धेने आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली तर त्यांचे अनुभव आपल्याला येतात. आणि आपण कुणालाही काही अडचण असल्यास आपण मार्गदर्शक तळोले सर यांना संपर्क करावा. श्री दिगंबर दिगंबर नाना थोरात आणि किशोर नाना थोरात यांचे मार्गदर्शनाखाली आपण स्वामी समर्थ सेवा घ्यावी अशी नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी.
अशाच काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नक्कीच आमचे तळोले सर सोडवतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.